लाडक्या बहिणींना खुशखबर, जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र एकत्र तीन हजार रुपये खात्यात जमा. तुम्ही तुमचं बँक खातं चेक केलं का? संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याआधी मोठी बातमी समोर येत आहे. यंदाच्या पावसाळ्यात एकोणीस वेळा समुद्राला येणार मोठी भरती, या तारखांना सावध राहा. पावसाळ्याला सुरुवात झाली असली तरी यंदाच्या मान्सूनमध्ये उद्या दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत असे सलग पाच दिवस समुद्राला मोठी भरती येणार आहे. यंदाच्या पावसाळ्यात जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधीदरम्यान एकोणीस वेळेस समुद्राला मोठी भरती येणार असणार आहे. यावेळी समुद्रात साडेचार मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहे. त्यामुळे नागरिकांना या दिवसात समुद्राच्या किनारी पावसात भिजताना सावधान राहावे असे म्हटले जात आहे. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तीन हजार रुपयांचा. बघा, जर या आठवड्यामध्ये आपल्याला जूनचा हप्ता भेटला नाही तर पुढच्या महिन्यामध्ये जून आणि जुलैचे एकत्रितपणे तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकते. हा फक्त एक आपला अंदाज आहे, अजून कोणीही अधिकृत माहिती इथे सांगितली नाही. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.